सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपलाच मत द्यावं असं आवाहन राम सातपुते यांनी औराद येथील सभेत केलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विकासाची दूरदृष्टी असणारे नेतृत्व आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मतदारांनी भाजपला साथ द्यावी असं आवाहन भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केलं आहे.
माळशिरस तालुक्याचा आमदार असताना हजारो लोकांचे ऑपरेशन करण्याचं भाग्य मला लाभलं. वाड्या वस्त्यावरील खेड्यापाड्यातील सामान्य जनतेचे अश्रू पुसण्याचं काम मी या ठिकाणी 5 वर्ष अतिशय प्रामाणिकपणे केलं. आपले नातेवाईक माळशिरस तालुक्यामध्ये असतील, कुणालाही विचारा, 100 लोकांना विचारलं तर 90 लोक म्हणतील आमदार चांगला होता, आमदार देव माणूस होता, आमचा आमदार तुमच्याकडे आलाय, तो त्या ठिकाणी सेवा करेल. मित्रांनो, या ठिकाणी मी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे सांगतो, मी संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे.
लोकसभा निवडणुकीतील प्रचारासाठीची भाजपची सभा औराद येथे झाली. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी सहकार मंत्री आणि आमदार सुभाष देशमुख, दक्षिण सोलापूर विधानसभेचे निवडणूक प्रमुख हनुमंत कुलकर्णी, रामप्पा चिवडशेट्टी, मळसिद्ध मुगळे, यतीन शहा, डॉक्टर चन्नगौडा हविनाळे, प्राध्यापक विजयकुमार बिराजदार तसंच भाजपा युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आणि कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. सोलापूरकरांनी यंदाही भारतीय जनता पार्टीला निवडून देऊन विकास पुरुष नरेंद्र मोदींचे हात बळकट करावेत असं आवाहन आमदार राम सातपुते यांनी केलं. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनीही जनतेला आवाहन केलं.
या तालुक्याच्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, औराद गाव तसं म्हणजे खूप म्हणजे हुशार गाव आहे, म्हणजे औराद गाव तसं काही अडाणी नाही, सगळं समजतंय. माझी विनंती आहे आपल्याला, 2014च्या अगोदरची या तालुक्याची परिस्थिती आणि 2014च्या नंतरच्या परिस्थितीचं आपण सर्वांनी चिंतन करावं असं माझं मत आहे. आणि आपल्या सत्सग विवेक बुद्धीला स्मरावं की काय केलं पाहिजे. आमचा हा तालुका, आमचा हा जिल्हा, आमचा हे राज्य, आमचा हे देश कुणाच्या हातात दिला पाहिजे, कुणाच्या नेतृत्वाखाली हा देश चालला पाहिजे. मला असं वाटतंय सक्षम नेतृत्व कोण आहे आपल्याला? मोदीच आहे.